या ठिकाणी अनेक त्यांचे शेतकरी बांधव देखील आलेले आहेत विविध त्यांना समजण्यासाठी. आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी जाणून घेणार आहोत की काय त्यांचे समस्या आणि मागणी आहेत.
नमस्कार, मी अखिल भारतीय सरपंच परिषद संघटना कन्नड तालुका अध्यक्ष असून छत्रपती संभाजीनगरचा जिल्हा समन्वयक आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे सरपंच संघटनेचे सर आपले जे सर्वे सर्व आहे जे जयंत पाटील यांच्या आदेशानं त्यांनी आदेश केला की या ठिकाणी सिल्लोडमध्ये जाऊन जे आपल्या शेतकऱ्यासाठी आपले मंगेश साबळे उपोषण करताय, तर त्यांनी सांगितलं की स्वतः त्या ठिकाणी जा आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण सरपंच संघटनेतर्फे आम्ही यांना जाहीर पाठिंबा कबूल करतोय. जर उद्या मंगेश साबळेला कोणताही प्रॉब्लेम आला, काल आम्ही बघितलं की त्यांच्या नाकातून रक्त आलं, उलटी झाली, तरी शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करतंय. शासनानं जर दुर्लक्ष केलं आणि मंगेश साबळेच्या जर मागण्या मान्य नाही केला तर संपूर्ण सरपंच संघटनाच नव्हे तरी या जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं आव्हान मी जाहीर सरकारला करू इच्छितो. तरी ताबडतोब या ठिकाणी पालकमंत्री असतील किंवा शासनाचे जे कोणी असतील अधिकारी त्यांनी येऊन ताबडतोब आमच्या मागण्या कराव्या ही त्यांना मी नम्रतेची विनंती करतो. नसता संपूर्ण शेतकरी बांधव आणि सरपंच संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही हे मी त्यांना जाहीर आवाहन करतो.
या ठिकाणी इतर अजून देखील काही विविध लोकप्रतिनिधी आलेले आहेत, त्यांचं देखील आपण काय सांगू?
मी नुसतं म्हणतो मी रस्त्यावर उतरणार आहे. अरे मी खंडपीठात नागपूरला जाईन पण न्याय मिळवून देईन शेतकऱ्याला.
मंगेश साहेब आगे बढ़ो, तुम्हारे साथ है.
सर्व समाज बांधवांना जय शिवराय. आमचे धडाडीचे मंगेशजी साबळे यांचं आज 6वा दिवस आहे, आमरण उपोषण चालू आहे. आणि हे गेंड्याचं कातडीचं सरकार आणि हे प्रशासनाचे अधिकारी हे काय म्हणजे जोपर्यंत माणसाचा अंत पाहत नाही तोपर्यंत हे येणार नाही. काल परवापर्यंत आम्ही नारायणगडाच्या नियोजनात होतो. मनोज दादांशी माझे बोलणं झालं आणि या ठिकाणी आम्ही मंगेश साबळे यांना अखंड मराठा समाज आणि सर्व जाती धर्माचे आज या ठिकाणी जात बघितल्या जाते. आता मंगेश साबळे हे शेतकऱ्यांसाठी लढते, कशासाठी की आमचं जे नुकसान झालेलं आहे त्याला नुकसान भरपाई मिळावं. राज्य सरकार झालं बहिरं आणि आमच्या आता गुरंढोरं मेले, म्हणजे घरं वाहून गेले, शाळा वाहून गेल्या, दप्तर वाहून गेले, इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे. आज शेतकरी राजा शेतकरी राजा आपण म्हणतो आणि राजा राजा हवालदिल झालेला आहे आणि पंतप्रधानाला याची जाणीव नाही आहे. ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे. मंगेश साबळे यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्वरित त्वरित मान्य झाल्या पाहिजे. नाही तर मंगेश साबळे यांचं जसं काल नाकातून रक्त आलं आणि प्रत्येक माणूस या ठिकाणी हळहळलेला आहे आणि आम्ही आमचे कामं सोडून आम्ही अगोदर मंगेश या साबळे यांचं सध्या काय स्टेटस आहे ते बघण्यासाठी आलेलो आहे. आणि या ठिकाणी मी सगळ्यांना सांगतो की शेतकऱ्याला जात नसती, शेतकऱ्या याचं जात पात न बघता, पक्षपात न बघता, कारण आता यांनी कसं केलेलं आहे, इंग्रजांसारखं यांचं चालू आहे. म्हणजे अगोदर पक्षापक्षात माणसं वाटून टाकले, त्यामुळं एकत्र येत नाही. आणि आता झालं असं की जाती जातीत वाटून टाकले, त्यामुळं कुठेही जात बघते, शेतकऱ्याला जात नसती. मंगेश साबळे यांना सगळ्या जाती धर्माच्या बांधवांनी समर्थन दिलं पाहिजे आणि सरकारने त्वरित याच्यावर कारवाई केली पाहिजे. यांचं उपोषण कशा पद्धतीनं अन्यथा महाराष्ट्रभर जे तीव्र आंदोलनं होतील त्याला जबाबदार सर्वस्वी सरकार राहील.
काय आतापर्यंत इथं कुठल्या शासकीय जिल्हा अधिकाऱ्यांना किंवा प्रतिनिधींना या ठिकाणी भेट दिली का किंवा संपर्क या ठिकाणी घेतला का?
जे अधिकारी असतात आणि जे हे राजकारणी लोक असतात, जोपर्यंत माणूस एकदम लास्ट स्टेजला येत नाही तोपर्यंत दखल घेतल्या जात नाही. आम्ही गेल्या 2-2.5 वर्षापासून मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन बघतोय. जोपर्यंत माणूस घायळा होत नाही तोपर्यंत यांना जाग येत नाही. जेव्हा लोक रस्त्यावर उतरतात ना यांना जाग येते. मागण्या काय हो, शेतकऱ्यांच्या मागण्या ते का त्यांना घरकुल द्या किंवा त्यांना गाडी घोडी द्या, काही या मागण्या आहे का? अहो शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी हा व्यक्ती जर स्वतःच्या शरीराची चाळणी करतोय मग यांना द्यायला का हरकत आहे? आज पंजाबमध्ये आपचं सरकार आहे आणि भारतामध्ये भाजपचं सरकार आहे. जर आपचं सरकार एकरी 50,000 रुपये, हेक्टरी 50,000 रुपये देऊ शकतं, म्हणजे एकरी 20,000 देऊ शकतं. महाराष्ट्र सरकार तर सगळा पूर्ण देशाचा कारभार चालवतं ना. तर यांनी मंगेश साबळे यांची जी मागणी आहे त्या पद्धतीने सरकारने.
लवकरात लवकर आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं व तसंच शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी व्हावं. आपल्या हक्कासाठी हे आंदोलन आहे. हे आंदोलन जर का यशस्वी झालं तर शेतकऱ्यांचा नक्कीच कुठेतरी फायदा होईल. त्या अनुषंगाने हे आंदोलन आम्ही रेटून धरलेलं आहे. प्रशासनाचं हे आंदोलनाकडं कानाडोळा आहे. आतापर्यंत मीडिया देखील आली नाही, पण आता हळूहळू सगळे यायला लागले. खरं तर आंदोलनाचा आजचा 6वा दिवस आहे. तर मी म्हणेन माझ्यासाठी आंदोलनाचा आजचा पहिला दिवस आहे. आज चांगला प्रतिसाद मिळाला. इथून पुढे हे आंदोलन असंच सुरू राहणार.